नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मंजिरी आता घरी आलेली असते. तेव्हा जीजी बाहेरच तिची वाट बघत असते. तेव्हा मंजिरी विचारू लागते, अगं जीजी काय झालं, कशासाठी फोन केला होता? मग जीजी म्हणू लागते, अगं मंजू, तो गुंड राया नाही का, तो घरी आला होता आणि काय बाय बोलत होता, नानांना धक्का पण दिला त्यांनी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय, त्या रायाने आपल्या नानांना धक्का दिला, त्याला ना मी सोडणारच नाही. मग जीजी तिला म्हणू लागते, अगं बाई कशाला त्या गुंडांच्या नादी लागते, दे सोडून, आता गेलाय ना तो, तू सुखरूप घरी आली ना, चल बरं चल घरामध्ये. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी आता देवासमोर आपल्या विठुरायासमोर हात जोडून प्रार्थना करत असते. आता ती विठुरायाला म्हणत असते, खरंच तुझ्याशिवाय ना मी माझं मन कुणाजवळही मोकळं करत नाही, तू एकटाच आहे रे जे मी तुला सगळं काही सांगू शकते. नाना आणि जीजी तर माझा चेहरा बघूनच सगळं काही समजून घेतात, त्यामुळे मी त्यांना काही सांगतच नाही. आणि तसंही आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप खास आहे, म्हणून मला हा दिवस खूप छान पाहिजे विठुराया, त्यामुळे सगळं काही आज ठीक कर आणि मला पक्की खात्री आहे तू नक्की सगळं काही ठीकच करणार आहे. त्याच वेळेस रुजिदा येते. आता रुजिदा फोनवरती बोलत असते, मला सगळी तयारी खूप छान पद्धतीने झालेली पाहिजे हां, केक पण मस्त पाहिजे, म्हणजे त्यांच्या वयाला सूट होईल असं सगळं झालं पाहिजे. आणि हो, त्यांना मला सरप्राईज द्यायचं आहे हां, त्यामुळे लवकरात लवकर हे काम झालं पाहिजे, असे आता रुजिदा म्हणत असते. त्याच वेळेस मंजिरी लगेच रुजिदाजवळ जाते आणि म्हणते, रुजू तुला माहिती होतं नाना आणि जीजीच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज? तेव्हा रुजिदा म्हणते, मग मला माहिती नसणारे म्हणजे माहिती होतंच आणि त्यासाठी मी खूप छान प्लॅनिंग केलं आहे. तेव्हा मंजिरी म्हणते, मी पण केलं आहे पण मोठं नाही, छोटंसं, कारण माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत ना. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मग तू असं कर, माझ्याकडून पैसे घे आणि मोठंसं प्लॅनिंग कर, म्हणजे कसं आपण दोघी मिळून मस्त करूया ना. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही गं बाई, मी तुझ्याकडून नाही पैसे घेऊ शकत. तेव्हा रुजिदाला राग येतो. आता ती म्हणू लागते, ठीक आहे बाई, तू कशाला माझ्याकडून पैसे घेशील, मी काय तुझी सख्खी बहीण आहे का? तुला जर सख्खी बहीण असती तर तू घेतले असते तिच्याकडून पैसे. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, बासा रुजिदा बाद झाली नाटकं, आता खूप झाली. तेव्हा रुजिदा म्हणते, झाली ना, मग मोठं सेलिब्रेशन व्हायला पाहिजे ना, भारी करू आपण दोघी मस्त मिळून. त्याच वेळेस आता बाहेरून निखिलचा जोरजोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागतो, जीजी नाना वाचवा मला. आता मात्र सर्वजण धावत बाहेर येतात, पण मात्र रायाने बाहेरून दरवाजा बंद केलेला असतो. तेव्हा रायाने आता निखिलला पकडलेलं असतं. राया म्हणत असतो, बोल, खोटं बोलला ना तू, माझ्यावरती चोरीचा आळ घातला ना, हे बघ तू तुझ्या घरच्यांना फसवलंय, त्यामुळे शिक्षा तर तुला व्हायलाच हवी. तू या रायाला अडकवण्यासाठी खोटं बोलला, पण खरा चोर कोण आहे तुला माहिती आहे? आता मात्र मंजिरी आणि रुजिदा ही धावत दरवाजापाशी येतात. खिडकीतून सर्वजण रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा मंजिरी म्हणत असते, ए राया सोड त्याला, का मारतोयस त्याला, माझ्या भावाला सोडा, तुला सोडणार नाही. तेव्हा राया म्हणतो, ए मिस फायर, खरा चोर तर तुझा हा भाऊ आहे आणि तो कसा खोटं बोलला ते बघायचंय का तुला, बघ. असे म्हणून आता राया जोरजोरात निखिलला मारू लागतो. जीजी म्हणत असते, अरे सोड माझ्या लेकराला, त्याने काही नाही केलं रे, सोड त्याला, नको मारू. सर्वजण त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया मात्र कुणाचंही ऐकत नाही. तर इकडे शशिकला आणि ईशा मात्र खूपच आनंदून गेलेले असतात, कारण आता खूपच मस्त पिक्चर बघायला मिळत असतो. तेव्हा ईशा आता शशिकलाला म्हणू लागते, मम्मी खूपच मस्त पिक्चर वाटतोय ना, मी व्हिडिओ काढून घेऊ का? तेव्हा शशिकला म्हणते, अगं हो, विचारते काय, काढ पटकन काढ. असे म्हणून ईशा आता या सगळ्याचा व्हिडिओ काढत असते. तेव्हा आता मंजिरी म्हणत असते, सोड त्याला, मारू नको. मंजिरी आता दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र दरवाजा काही उघडतच नाही. तेव्हा राया म्हणत असतो, अरे मला अडकवलं ते एक वेळ ठीक होतं, पण तू तुझ्या आईला, बहिणीला, बापाला फसवलंय, सख्ख्या फॅमिलीला फसवलंय, ते आपल्याला चालणार नाही हां, त्यामुळे तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तुला खूप चरबी चढली ना, ही चरबीच कमी करावी लागती. असे म्हणून राया आता जोरजोरात निखिलला मारू लागतो. निखिल मात्र ओरडत असतो, नाना जीजी वाचवा मला, कोणीतरी वाचवा. नानाही म्हणत असतात, कोणीतरी मदतीला या, पण मात्र कोणीही यायला तयार नसतं. शशिकला मात्र इथे जोरजोरात टाळ्या वाजवत असते. तेव्हा आता राया म्हणत असतो, खरा चोर कोण आहे तुला माहिती आहे ना, मग का खोटं बोललास? इथून पुढे कधीही खोटं बोलायचं नाही हं, सांगून ठेवतो, नाहीतर गाठ या रायाशी. हां, कसं बोलायचं, खरं बोलायचं. आता मात्र मंजिरीला हे सगळं बघवत नाही, कारण राया निखिलला खूपच मारत असतो. मंजिरी जोरजोरात दरवाजा ओढू लागते. आता दरवाजाची कडी निसटलेली असते. मंजिरी पटकन दरवाजात उभी असणारी काठी हातात घेते आणि रायाला मारायला जाणार, तेच लगेच मंजिरीचा पायरीवरून पाय घसरतो आणि ती खाली पडणार. तेच राया लगेच तिच्या हातातील काठी पकडतो. आता मंजिरी रायाच्या मिठीत पडलेली असते. आता ती रायाकडेच बघत असते. त्याच वेळेस सर्वजण घरातून बाहेर येतात. तेव्हा जीजी म्हणत असते, ए काय करतोय, सोड सोड माझ्या पोराला. तेव्हा आता लगेच राया मंजिरीच्या हातून ती काठी हिसकावतो आणि मंजिरीला नाना आणि जीजीच्या अंगावरती लोटून देतो आणि म्हणतो, ए मिस फायर, माझ्यामध्ये येऊ नको सांगून ठेवतो, मी तुझ्या वाटेला जात नाही, त्यामुळे माझ्यामध्ये यायचं नाही. असे म्हणून आता जोरात दिशी ती हातातील काठीचे दोन तुकडे करतो. आता मात्र सर्वजण रायाकडेच बघत असतात. तेव्हा राया निखिलला म्हणतो, हे बघ, इथून पुढे कधीही खोटं बोलायचं नाही आणि या रायाच्या वाटेला तर बिलकुल जायचं नाही, नाहीतर समज तुझा कार्यक्रम संपला. असे म्हणून राया लगेच आपल्या मित्रांना म्हणू लागतो, चला पटकन, आता इथे काय बघत बसलाय, झालंय आपलं काम. असे म्हणून सर्वजण आता निघून जातात. मग मात्र मंजिरी रायाकडेच बघत असते आणि म्हणत असते, राया खरंच मला वाटलं होतं तसं नाही आहे तू, तू खरंच गुंड, चोर आणि एक जनावरच आहे. आता मात्र आतमध्ये जाऊन मंजिरी लगेच जाधव इन्स्पेक्टरला फोन करते आणि म्हणू लागते, मी इन्स्पेक्टर जय साहेबांना किती वेळचा फोन लावते, का फोन लागत नाही आहे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तो राया गुंड इथे येऊन त्याने खूप तमाशा केला, माझा भाऊ निखिल त्याला खूप मारलं आहे, त्यामुळे मला त्यांच्याशी बोलणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा इन्स्पेक्टर जाधव म्हणू लागतात, मॅडम तुम्ही काळजी करू नका, इन्स्पेक्टर जयने त्या रायाला काय शिक्षा करायची ना हे आम्हाला आधीच सांगून ठेवलं आहे, त्याने तुम्हाला त्रास दिला आहे ना, तुम्ही काळजी करू नका, आम्ही बघतो काय करायचं ते. असे म्हणून इन्स्पेक्टर जाधव आता लगेच रायाच्या अड्ड्यावरती निघालेले असतात. तर इथे राया मात्र खूपच रागात भडकलेला असतो. तो जोरजोरात आता इथे बॉक्सिंग करत असतो. त्याच वेळेस डिफिकल्ट धावत येतो आणि म्हणतो, राया भाऊ, राया भाऊ पटकन ये, बाहेर पोलीस आलेत, पोलिसांची गाडी आली. तरीही राया कुणाचं ऐकत नाही. तर आता इथे पोलीस आतमध्ये आलेले असतात. पोलीस आता सर्वांवरती बंदूक धरतात आणि म्हणतात, पटकन बाहेर निघा, सगळ्यांनी बाहेर निघा, लगेचच्या लगेच बाहेर निघायचं. तेव्हा आता राया म्हणतो, ए इन्स्पेक्टर जाधव, तू इथे कशाला आलाय आणि आता आम्ही काय केलंय? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, अण्णांनी मिठाई दिली ना? तेव्हा इन्स्पेक्टर जाधव म्हणतो, हो, मग रायाला सोडलं होतं ना मी, मग बाहेर येऊन का पुन्हा कांड केलं? आता तर तुझा एन्काउंटरच करेल राया. तेव्हा राया म्हणतो, अरे दम असेल तर घाल, घाल माझ्या छातीत गोळी, आहे का तुझ्यात हिंमत, असेल तर घाल ना. आता मात्र सगळे रायाचे मित्र पोलीस बाहेर काढतात आणि रायाचे हातपाय बांधू लागतात. तेव्हा लगेच राया म्हणत असतो, ए इन्स्पेक्टर जाधव, तुझ्यात जर ताकद असेल ना तर हात सोडून माझ्याशी लढ, असे हात बांधून एन्काउंटर करणार आहे का? मार, हिंमत असेल तर माझ्या छाताडात गोळी मार, मी काय बी केलेलं नाही हं, मला सोड, शिस्तीत सांगतो. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जाधव म्हणू लागतात, खूप गरमी आहे ना तुझ्यात, थांब आता तुला दाखवतोच. तेव्हा राया म्हणू लागतो, ए फंटूस, तू काय दाखवणार रे, असे हात बांधून कोण काहीही दाखवू शकतं, हात सोड फंटू कुठला, तूही फंटू आणि तुझा तो जय इन्स्पेक्टर तोही फंटू. आता मात्र इन्स्पेक्टर जाधवला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता जाधव इन्स्पेक्टर पोलिसांना म्हणू लागतात, ए काठी आणा रे.
असे म्हणून आता रायाला सर्वजण जोरजोरात मारू लागतात. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तू त्या मंजिरीच्या घरी जाऊन त्याच्या भावाला मारलं ना, आता बघ इन्स्पेक्टर जयच्या सांगण्यावरून कसा ठोकलाय तुला, आता पुन्यांदा त्यांच्या वाटेला जाऊ नको असे म्हणून पोलीस आता तिथून निघून जातात. तेव्हा राया मात्र खूपच भडकलेला असतो आणि म्हणतो, मिस फायर, एवढी मोठी शिक्षा मला, मी काय बी केलेलं नसताना, आता बघ मी तुला सोडणार नाही मिस फायर, असे राया म्हणत असतो. तर इकडे शशिकलाने आता सर्व पाहुणे मंडळींना फोन करून वाढदिवसाचं आमंत्रण दिलेलंही असतं. तेव्हा आता शशिकला नाना आणि जीजीचा फोटो हातात घेऊन म्हणत असते, याच दिवशी याच वेळेस याच अग्नीच्या साक्षीने तुम्ही सात फेरे घेतले होते, तीस वर्ष झाली आणि आज याच वेळी तुमच्या त्या पोराला त्या गुंडरायाने बद बद बदडलं, हो की नाही? किती मस्त मजा आली, छान दिवस होता ना आजचा. आणि आता आजचा दिवस अजून छान करण्यासाठी बघा मी काय करते ते, तुमच्या या आयुष्यात ना अशी आग लावणार आहे, असे म्हणून त्या फोटोला आता इथे शशिकलाने आग लावलेली असते. तेव्हा शशिकला आता जीजीच्या जळणाऱ्या फोटोकडे बघत म्हणत असते, उमे तुला खूप माज आहे ना, तुझ्यामुळे सगळं माझा स्वप्नांचा चुराडा झालाय, घराचे पेपर जाळले आणि माझ्या तोंडाला काळं फासलं ना, आता बघ मी तुझ्या आणि तुझ्या पोरीच्या तोंडाला कसं काळं फासते ते, असे म्हणून आता ती राख शशिकला हातात घेते आणि मंजिरीच्या फोटोला चोळते आणि म्हणते, बघ आता या मंजिरीच्या तोंडाला मी कसं काळं फासणार आहे, उमे बघत राहशील तू. तर इकडे आतमध्ये रुजिदा आणि जीजी आता निखिलला मलमपट्टी करत असतात. तेव्हा मात्र जीजी म्हणत असते, त्या मेल्याचं कधीही भलं होणार नाही, कधीही देव त्याचं चांगलं करणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा तू कशाला बोल लावते, अगं देव सगळ्यांना शिक्षा देत असतो, त्यामुळे उगाच कशाला आपली तोंडाची पट्टी चालवायची. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, हो जीजी आपण हवे तेवढे प्रयत्न केले होते निखिलला वाचवण्याचे, पण नाही झालं ना आपल्याच्याने काही, तू आता टेन्शन घेऊ नको बरं, आता मी पोलिसांना फोन करून कळवलंय ना. तेव्हा जीजी म्हणते, हो गं बाई, असला कसला तो गुंड राया. त्याच वेळेस शशिकला येते आणि टाळ्या वाजवते आणि ते वा वा जाऊ बाई भाऊजी, तुमच्या लग्नाला तीस वर्ष पूर्ण झाले, आज तर खूपच चांगला दिवस आहे, त्यामुळे आज तर सेलिब्रेशन झालंच पाहिजे, तुमच्या वतीने मी सगळ्या पाहुण्यांना आमंत्रण देऊन टाकलं या, सगळी काही छान तयारी झाली पाहिजे मस्त. तेव्हा जीजी बोलते, या सगळ्याची काही गरज नव्हती आणि कशाला बोलवलंय तू सगळ्यांना, आम्हाला काही वाढदिवस वगैरे करायचा नाही. तेव्हा शशिकला म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही, जाऊबाई आहात ना मोठ्या, तुम्हाला तुमचा मान मिळालाच पाहिजे. तेव्हा रुजिदा म्हणते, अगं मम्मी पण इथे चाललंय काय, तुझं काय चाललंय? तेव्हा शशिकला म्हणते, ए रुजू तू गप्प बैसा, किती वेळा सांगायचं, तू या घरात पाहुणी आहे, पाहुण्यांसारखीच राहा, जास्त बोलू नको.
आणि हा सगळा प्लॅन तुझ्या पप्पांचा होता. दुबईवरून फोन करून सांगितलं मला, म्हणे दादा आणि वहिनींचा लग्नाचा वाढदिवस असं मस्त झाला पाहिजे, मोठासा, सगळ्यांना बोलव, म्हणून मी बोलावलं. तुम्हाला नसेल आवडत तर सगळ्यांना नाही म्हणून कळवा आणि स्पेशल रुजिदाच्या पप्पालाही फोन करून सांगा हे सगळं कॅन्सल करायचं आहे म्हणून. तेव्हा लगेच शशिकला निघून जाते. तेव्हा नाना बोलतात, अगं उमा, मला वाटतंय आता कसं सगळ्या पाहुण्यांना आपण नाही म्हणून सांगणार, करूया की वाढदिवस आपण. तेव्हा जीजी म्हणते, हो तुम्ही काय तिचं ऐकत बसला आहे, तिने मुद्दामून हे सगळं केलं आहे कारण सगळ्या लोकांसमोर तिला तमाशा करायचा आहे ना म्हणून. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही गं, खरं तर हे सगळं प्लॅनिंग रुजिदाचं होतं, पण तिने ऐकलं असेल ना. तेव्हा रुजिदा म्हणते, हो काकू, मम्मीचं माहिती आहे ना कसं आहे, म्हणून तिने सगळ्या पाहुण्यांना सांगितलं आणि करूया ना गं सेलिब्रेशन, तिसावा वाढदिवस आहे तुमचा लग्नाचा, जीजी ऐक ना गं. तेव्हा जीजी म्हणत असते, नाही या मंजिरी, तू सगळ्या पाहुण्यांना फोन करून नाही म्हणून सांग, मला नाही आवडत हे वाढदिवस वगैरे, आणि त्यात त्या गुंडरायाने एवढा तमाशा केला आज आणि त्यात आपण असा वाढदिवस करायचा, पुन्हा आला तो तर. तेव्हा मंजिरी म्हणते, अगं नाही येणार. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर साहेब जाधव साहेबांचा फोन येतो. ते मंजिरीला सांगू लागतात, इन्स्पेक्टर जयच्या म्हणण्यानुसार त्या रायाला चांगलाच धडा शिकवलाय, आता तो तुमच्या वाटेला जाणार नाही. मग लगेच मंजिरी आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, खरंच thank you thank you. आता लगेच फोन बंद होताच नाना विचारू लागतात, काय झाले मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणते, आता त्या रायाला चांगलाच धडा शिकवलाय, तो पुन्हा आपल्या वाटेला जाणार नाही या, हे सगळं बरं झालं ना नाना. तर मात्र शशिकला खूपच आनंद होऊन जाते आणि म्हणते, अरे बापरे, आजचा दिवस आणि ट्रिपल आनंद, म्हणजे निख्याला मारलं, त्या गुंडरायाचा तमाशा आणि त्यात गुंडरायाला पोलिसांनी धडा शिकवलाय, म्हणजे आता तो नक्की काहीतरी कांड करणार आणि या सगळ्याचा फायदा या शशिकलाला घ्यावाच लागेल हा. आता मात्र आजचा दिवस आणखीनच खास होणार आहे असे म्हणून आता शशिकला खूपच खुश होते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा ऐक ना, मुलांच्या खुशीसाठी हो ना तयार वाढदिवसाला. तेव्हा जीजी म्हणते, ठीक आहे, पोरांसाठी तयार झाले मी हा. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रात्री राया मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता मात्र मंजिरी खूपच घाबरते, सगळीकडे लाईट बंद झालेले असतात. तेव्हा राया म्हणतो, हे बघ मिस फायर, तुझ्यामुळे एवढी सगळी दुखापत झाली मला, त्यामुळे आता यावर मलमपट्टीही तूच करायची. आता मात्र मंजिरी रायाच्या सगळ्या जखमांवरती मलमपट्टी करत असते. त्याच वेळेस आता शशिकला खिडकीतून हा सगळा व्हिडिओ काढत असते आणि शशिकला म्हणत असते, आता बघ मंजिरी, मी हा व्हिडिओ कसा व्हायरल करते ते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.